मोरगावच्या मोरेश्वराची कहाणी. अष्टविनायक गणपतीपैकी एक ठिकाण म्हणजे मोरगावचा मयुरेश्वर. कणकी नगरीचा राजा चक्रपाणी यांचा पुत्र सिंधूने सूर्याची उपासना करून अमरत्वाचा वर मिळवला. अमरत्वामुळे त्याचा अहंकार त्याच्या डोक्यात गेला. तो देवदेवतांना त्रास देऊ लागला. त्याने इंद्राचा पराभव करून स्वर्ग आपल्या हातात घेतला. हे बघून भगवान विष्णूने सिंधूला युद्धाचे आवाहन केले, परंतु सिंधूने विष्णूचाही सहज पराभव केला. पुढे सिंधूने सत्यलोकात जायचे ठरवले. कैलासाची स्वारी आखली. सर्व देवांना त्याने कणकी नगरात बंदिवासात टाकले. सर्व दुःखी देवतांनी श्री गणेशाची आराधना केली. गणेशाने त्यांना मदत करण्याचे वचन दिले. देवांना दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी सिंधूवर चाल करून गेले. पुढे श्री गणेशाचे व सिंधूचे युद्ध झाले. गणेश मोरावर बसून युद्ध करू लागले. शेवटी गणेशाने सिंधूचा वध करून त्याच्या शरीराचे तीन तुकडे तीन दिशांना फेकले. त्यापैकी डोके ज्या भागात पडले त्याला मोरगाव म्हणतात. गणेश भक्तांनी विनायकाच्या मूर्तीची स्थापना केली. हाच अष्टविनायकांपैकी पहिला गणपती मोरगावचा मयुरेश्वर. मोरया गोसावी यांनी या मंदिरात पूजेचे कार्य केले. मयुरेश्वराचे हे स्वयंभू व आद्यस्थान आहे. या मंदिराच्या मध्ये नंदी देवताचे पण मंदिर आहे. सूरी सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती याच मंदिरात बसून समर्थ रामदास स्वामींनी रचली असे मानले जाते. पुणे जिल्ह्यात हे अष्टविनायक मयुरेश्वर देवस्थान स्थित आहे. तर तुम्हाला मोरगावच्या मयुरेश्वराची कहाणी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद.